वेंगुर्ले तालुक्यात परुळे पंचायत समिती महायुतीत शिंदे शिवसेनेला जागा मिळाली. मात्र भाजपमधून बंडखोरी केलेल्या उमेदवारानं संभ्रम निर्माण केला. त्यामुळे मंत्री नितेश राणे यांनी स्वतः मतदारसंघात जात कॉर्नर सभा घेतली. या सभेत नितेश राणे यांनी अपक्ष उमेदवाराला धमकीवजा इशारा दिलाय. ज्या निवडणुकीचं नेतृत्व नारायण राणे करतात तिथं संभ्रम केव्हाच नसतो. राणेंनी घेतलेला निर्णय आमच्यासाठी अंतिम असतो. इथं वळवळ, हिंमत दाखवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तो योग्य वेळी बंद झाला नाही तर नऊ फेब्रुवारीनंतर दहा फेब्रुवारी उजाडेल हे काही लोकांनी लक्षात ठेवावं. राणेंचा शब्द न मानणारा कोणी असेल त्या कोणालाही अशी हिंमत करायला देणार नाही. बंडखोरी केलेल्या निलेश सामंत यांना बोलावून ही जागा शिवसेनेला सोडली असून तिथं कुठलीही मस्ती करू नका, आमच्याकडे परत परत समजावण्याचे प्रकार होत नाहीत, अशा शब्दात मत्स्य व्यवसाय आणि बंदर मंत्री नितेश राणे यांनी धमकीवजा इशारा दिलाय.
सरकार साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि सचिन देसाईजींचं जे काही थोडक्यात भाषण ऐकलं त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी त्याच्यातून मांडलेले आहेत. इथे येत असताना मी जी माहिती थोडी घेत होतो, मला सांगितलं गेलं की इथे काही संभ्रम निर्माण करण्यात आलेला आहे, एक कन्फ्युजन आहे. तर आश्चर्य असं वाटतं की ज्याच्या ज्या निवडणुकीचं नेतृत्व सन्मान्य राणेसाहेब करतात तिथे कन्फ्युजनसाठी काही स्कोपच नसतो, काही संधीच नसते. तर आमच्याकडे सन्मान्य राणेसाहेबांनी सांगितलेला निर्णय, घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असतो आणि तो निर्णय बदलण्याचा अधिकार आम्ही कोणालाच दिलेला नाही. आणि म्हणून इथे जे काही थोडी वळवळ सुरू आहे, इथे जी काय थोडी हिंमत दाखवण्याचा कार्यक्रम सुरू आहे, तो योग्य वेळी अगर बंद झाला नाही तर नऊ तारखेनंतर दहा तारख दहा तारीख उजाडेल हे काही लोकांनी लक्षात ठेवा. म्हणून राणे साहेबांचा शब्द मानणारा कोणी असेल, राणे साहेबांचा शब्द न मानणारा कोणी असेल, त्यांना कोणालाच या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची हिंमत आम्ही तरी करायला देणार नाही.
वेंगुर्ला आणि नारायण राणेंची गुंडगिरी याचं एक समीकरण आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये नारायण राणे पुरस्कृत गुंडगिरी ही वेंगुर्ल्यामध्ये केली जाते आणि म्हणूनच त्याच्याच पार्श्वभूमीवर त्यांनी धमकी दिलेली असेल, त्याची माहिती आम्ही न नक्की घेऊ. पण ह्या धमकीची दखल ह्या जिल्ह्यातल्या निवडणूक आयोगाने घेण्याची आवश्यकता आहे. ह्या द धमकीची दखल पोलीस प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे आणि धमकी दिल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. आम्ही आमच्या पद्धतीने दोन्ही यंत्रणांना तसं निवेदन देऊ, त्यांच्यावर कारवाई करण्याचं मागणी करू.